बघा, एका संख्येला दोनने भागण्याऐवजी दोनने गुणले तर उत्तर आठ आले, तर खरे उत्तर काय येईल असा प्रश्न विचारला. लेकरांनो लक्ष द्या, एक संख्या, उदाहरणार्थ ही एक संख्या एक्स समजू, या संख्येला भागायचं होतं मात्र गुणल्याने, कितीने? दोनने. एका संख्येला दोनने भागण्याऐवजी दोनने गुणले, एक संख्या एक्स दोन न भागायचं होतं मात्र इथं दोन न चुकीनं गुणलं, असं केल्यामुळं उत्तर आठ आलं. अशा पद्धतीची ही मांडणी. दोन गुणिला एक्स दोन एक्स, आठ एक्स ला एकटं करू, आठकडे जाताना दोन भागीला स्वरूपात एक्स बराबर हा चार न गेलेला भाग, म्हणजे एक्स काय ती संख्या जिला प्रश्नामध्ये एक संख्या म्हटलं ती संख्या लेकरांनो चार, हे उत्तर प्राप्त झालं होतं. झालं. आता प्रश्न असा की खरं उत्तर काय? खरं उत्तर म्हणजे काय? त्या संख्येला भागायचं होतं, त्या संख्येला त्या संख्येला दोनने भागायचे होते असं गणित म्हणते. मग ती संख्या चार लागलीच दोन न भागून टाका, भाग कितीने जातो म्हणजे हे दोन काय आलेलं मिळालेलं उत्तर दोन काय हे खरं उत्तर, आणि हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. एकचल समीकरणे तसेच व्यवहारी अपूर्णांक ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.